अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत, त्यामध्ये एक टेबलस्पून मीठ घातले आणि लो फ्लेमवर हे गरम करून घेतले आहेत. पोहे कुरकुरीत व्हायला हवेत. हे बघा, असे कुरकुरीत झाले आहेत. आता मसाला काढून घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरे, बडीशेप नुसते गरम करून घेतले आहेत. मक्याचे पोहे तळून घेतले. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी काजू, एक वाटी खोबऱ्याचे पातळ काप तळून घ्यायचे आहेत. सर्वात शेवटी हा कढीपत्ता चांगला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, ओलसर राहता कामा नये. आता मसाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये आता हिंग, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, आमचूर पावडर घालून असा बारीक करून घ्यायचा आहे. दोन डाव तेलामध्ये हा मसाला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. हा मसाला पोह्यात घालून हे पोहे चांगले हलवायचे. यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. हे आता चांगले मिक्स करून घेऊ. पोह्यांचा चिवडा आता तयार झाला.